नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो आहोत इन्स्टंट कांद्याचं लोणचं. त्यासाठी सर्वप्रथम एका बाउलमध्ये आपण मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता जेवढा आपण कांदा घेतला आहे त्यासाठी एक चमचाभर आपण यामध्ये बडीशेप घालून घ्यायचे. आता ह्या एक चमच्याच्याच प्रमाणामध्ये आपण यामध्ये घालून घेणार आहोत कलौंजी. कलौंजी म्हणजे कांद्याचं बी. आता आपण यामध्ये चवीपुरतं लाल तिखट घालून घेणार आहोत. तर साधारण यामध्ये एक चमचाभर मी लाल तिखट घातलेलं आहे. जर तुमचं तिखट थोडं तिखट असेल तर तुम्ही यामध्ये अर्धा चमचा तिखट वापरू शकतात. आता यामध्ये अर्धा चमचा आपण मीठ घालून घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण एक मोठा चमचा घालून घेणार आहोत मोहरीचं तेल. छान आपण तेल घालून घ्यायचं आहे. सर्व बाजूने आता आपल्याला ढवळून पूर्ण मसाला कांद्याला कोट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित ढवळून झाल्यानंतर आपला कांदा आणि लाल तिखट एकत्र होऊन पूर्णपणे कांद्याला लाल रंग आलेला आहे. आता आपलं झटपट लोणचं तयार झालेलं आहे. ही डिश नक्की ट्राय करा. तयार झालेलं लोणचं तुम्ही पराठा किंवा चपातीबरोबर सर्व करू शकतात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे अभिप्राय कॉमेंट्सच्या माध्यमातून कळवत राहा. धन्यवाद.